आपलं मेन स्विच, याला ऑन केल्यानंतर याला ऑन करा, याला चाबी स्विचला ऑन करा. त्यानंतर हे I button म्हणजे इंटरनल बटन. इंटरनल बटन चालू केलं आतली लाईट चालू राहील. इंटरनल बटन जर बंद असेल आतली लाईट चालू करायला गेलं चालू होणार नाही. ओके. त्यानंतर एक्सटर्नल लाईट म्हणजे हेडलाईट वगैरे ह्या बटनावरती आहे.
बाहेरची.
तुम्ही हे जरी चालू केलं, हे बंद असेल तर हेडलाईट चालू होणार नाही. हे ऑन पाहिजे तरच हेडलाईट चालेल. तुम्ही हे बटन बंद ठेवलं, हेडलाईट चालू करताय, तुम्ही म्हणता हेडलाईट चालत नाही, चालणार नाही. ओके. त्यासाठी तुम्हाला हे बटन चालू करावं लागेल. चालू केलं की तुम्हाला इथं हेडलाईट चालू झालं की इथं सिग्नल येतो हा वाला. ओके, इथे आला सिग्नल. याला बंद केलं की तोही बंद होतो. हे बटन चालू असलं तरी हेडलाईट ऑपरेट होत नाही. त्यानंतर इथे हे बघा फॉकलाईट, याला मागे फिरवलं, हे फॉकलाईटचं आहे. ओके, हे फॉकलाईटचं, हे फॉकलाईट चालू केला, इथे फॉकलाईटचा लगेच लाईट येतो. ओके, हे तुमचं हेडलाईट, फॉकलाईट इथे लगेच चालू झालं. खाली खाली जे छोटे लाईट दिले फॉकलाईट. त्यानंतर हे पार्क रिजनरेशनचं बटन आहे. 1, 2, 3, यांना हात लावायची गरज नाही या 5 बटनांना. ओके, या 5 बटनाला हात लावायची गरज नाही. ज्यावेळेस गरज असेल, या गाडीचं रिजनरेशन जर आला असेल, ऍक्टिव्ह रिजनरेशन, टाटा गाडी जशी रिजनरेशन आला असेल तर रेस होते बघा ट्रॅफिक मध्ये, तसं ही रेस जर होत असेल, 10च्या RPM ला जात असेल, फक्त ऑरेंज कलर बटनाला ऑन करायचं, म्हणजे ते रिजनरेशन स्टॉप होतं 5.5 तासासाठी या बटनावरती, ती रेस होणार नाही.
अमरे कोण आहे रे येड्याकडे बाबू.
हवेला गेले, 2 तासात हवेला लागले, बंद करा, तिथून पुढे ते रिजनरेशन चालू होऊन जाईल. हे 4x4 signal, गाडी ब्रेकडाऊन वगैरे झाली तर चालू करायचं, त्याचा वापर यासाठी करायचा.
सिग्नल 4x4.
त्यानंतर ही पॅसेंजर लाईट आहे, 1, 2 हॅड्रॅक लाईट. एका बटनावर पॅसेंजरची वरची मधली रूफ लाईट लागेल, एका बटनावरती हायड्रॅक लाईट लागेल. ओके. त्याच्यानंतर ड्रायव्हर कम्फर्ट लाईट, जसं की तुम्हाला आता समजा नाईटला चालताय तुम्ही आणि तुम्हाला फक्त ही ब्ल्यू लाईट लागेल, फक्त ब्ल्यू लाईट. त्याच्यानंतर USB driver cabin light या बटनावर. ओके. त्याच्यानंतर नाईट लाईट, ब्ल्यू लाईट लागली नाईटला, बाकी दुसरी लाईट लागणार. USB button, हे बटन चालू असेल तरच USB चालेल, हे बटन असेल तर ह्या सर्व लाईट चालतील या बटनावरच.
सर्व सर्व ऑपरेटिंग होणार.
ओके. त्याच्यानंतर रिव्हर्स कॅमेरा, तुमच्या गाडीचा रिव्हर्स कॅमेरा याच्यावरती चालू होईल,
जागा नाही यायला, हे मध्ये उभं राहायचं.
याच्यावरती चालू होऊन जाईल. नंतर डोर ऑपरेटिंग एकाच बटनावरती, क्लोज आणि ओपन, क्लोज आणि ओपन. ज्यावेळेस हे बटन कधी काम करत नसेल तर ह्या बटनाला एकदा प्रेस करायचं फक्त. हे बी कधी काम करत नाही. ज्यावेळेस याला कधी तुम्ही असं बंद केलं असेल, मॅन्युअल केला असेल आणि याला चालू करायचं असेल, चालू केल्यानंतर याच्यावर ऑपरेटिंग लगेच चालू होत नाही, त्यासाठी एकदा ह्या बटनाला प्रेस करावं लागतं.
ओके.
ड्रायव्हरसाठी इथं चार्जर दिलेलं आहे, ओके, इथं चार्जर पॉईंट दिला ड्रायव्हरसाठी.
ओके.
बाकी ऍड ब्ल्यू या इथं पर्सेंटेज मध्ये ऍड ब्ल्यू दिसत नाही. ॲरो वरती एका ह्या ॲरोच्या खाली नाही आलं पाहिजे.
अपना गाडी झाली.
या ॲरोच्या खाली येऊ द्यायचं नाही जास्त.
गाडी चालली आपली.
ॲरो पर्यंत यायच्या आधी टॉपअप करून घ्यायचं. ओके, हा ही खालची लाईट.
हा, खालची.
ओके,
गाडी
चला, thank you.
एक कोल्हापूर गाडी काल.